स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेकापचे नेते जयंत पाटील यांचा भरवसा आता ठाकरे गटावर ठाकरे गटाचा नाही आहे असंच म्हणायला काय हरकत नाही, कारण विधान परिषदेची निवडणूक होत आहे, त्यामुळे जयंत पाटील यांना संधी मिळवण्यासाठी सध्या जयंत पाटील शरद पवारांना भेटत आहेत, उद्धव ठाकरेंना भेटण्याचा प्रयत्न करतायत. मात्र जयंत पाटील यांच्यावर शेतकरी कामगार पक्षाचे नेते त्यांच्यावर भरोसा मात्र आता राहिलेला दिसून येत नाही आहे, कारण ठाकरे गटाने सुद्धा त्यांना उमेदवारी देऊ नये, त्यांना पाठिंबा देऊ नये अशी भूमिका जी आहे त्या ठाकरे गटाच्या नेत्यांनी घेतल्याचे दिसून येते. कारण जयंत पाटलांची भूमिका सातत्याने बदल बदललेली नेहमीच आपल्याला दिसून येते. त्यामुळे सर्वाधिक जे शेतकरी कामगार पक्षाचं नुकसान करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर जयंत पाटील यांनी केलं आहे. हे मी म्हणत नाही आहे, हे शेकापचे नेते बोलतात. जे शेकापच्या अनेक नेत्यांनी जे सोडून गेले त्यांनी सुद्धा सांगितले, त्यांनी सुद्धा टीका केलेली आहे की जयंत पाटलांची ठोस भूमिका नसल्यामुळे कधी शिवसेना भाजपसोबत जायचं, सरकार आल्यानंतर मग पुन्हा महाविकास आघाडीसोबत म्हणजे राष्ट्रवादीसोबत जायचं, त्याची सत्ता गेली, पण अशी जी भूमिका इकडून तिकडून इकडून तिकडून करत गेल्यामुळे आज शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये कुठे आहे मला सांगा, कुठे आहे शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व, कुठं आहे? ज्यांचे आमदार चार चार असायचे, ज्यांचे अलिबागला असायचा, पेणला असायचे, पनवेलला असायचे, उरणला असायचे, तिथे आज शेतकरी कामगार पक्षाची काय अवस्था आहे मी सांगण्याची गरज नाही, हे शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ते सांगताना दिसून येते. त्यामुळे जयंत पाटील यांनी ठोस भूमिका जर घेतली असती आणि सेना भाजपच्या त्यावेळेला जवळ राहिले असते, आज जयंत पाटील कॅबिनेट मिनिस्टर राहिले असते, पूर्णपणे एक राज्यामध्ये एक शेकापचा जो साधारणपणे त्यांना मोर्चेबांधणी करता आली असती. श त्यामुळे जो सांगोला असेल, सोलापूर असेल किंवा सातारा भागामध्ये कोल्हापूरमध्ये शेतकरी कामगार पक्ष होता तो आता कुठे दिसतच नाही आहे. त्यामुळे कुठे सत्ता निर्मा सत्ता अपेक्षित आहे, मग सत्ता असताना मग जयंत पाटील इकडे सोडायचे, कधी तिकडे यायचे, अशा प्रकारे जयंत पाटील यांच्या भूमिकेमुळे सर्वाधिक जे नुकसान आहे ते शेतकरी कामगार पक्षामुळे झाले. त्यामुळे शेकापावर अनेक नेत्यांचा भरोसा नाही आहे, हे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. तुम्हाला उत्तम उदाहरण म्हणजे कर्जत मतदारसंघात गेल्या वेळेला सुद्धा सुरेश लाडांना पाडण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाने केलेलं आहे. भले ते उरणचं जरी राजकीय गणित जरी असलं असलं तरी शेतकरी कामगार पक्षाने सुरेश लाडांना गेल्या निवडणुकीत फसवलेलं आहे, हे मात्र तितकंच आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची भूमिकाच ही बदलत चाललेली आहे. ती त्यामुळे आताही सुनील तटकरेंना काही शेतकरी कामगार पक्षांनी मदत केलेली आहे. मग फडणवीसांनी नेमकी कुणाला फोन केला होता की आनंद गीतेंना मदत करायची नाही, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. हे हे ठाकरे गटाला सुद्धा कळलेलं आहे की शेतकरी कामगार पक्षाने ही मदत केलेली नाही आहे. त्यामुळे आनंद गीतेंचाही पराभव जो आहे तो शेतकरी कामगार पक्षाच्या भूमिकेमध्ये झालेला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षांच्या नेत्यांवर इतर पक्षांचा भरोसा राहिला की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे शेतकरी पक्षाची भूमिका सतत बदलत चाललेली आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात सुद्धा भविष्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा नेमकी कुणाच्या बाजूने आहे हे मी सांगायची गरज नाही. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आता अस्तित्वात संपत चालले. जरी ते म्हटले असले आमच्याकडे खूप मतदान आहे, आमच्याकडे खूप मतदाकी आहे, महाविकास आघाडीतले नेते सुद्धा म्हणत नाही की आमचा विजय शेतकरी कामगार पक्षामुळे झाला किंवा आमचे शेतकरी कामगार पक्ष आमच्या सोबत आहे, असं कुठे म्हणताना दिसून येतं. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची जी भूमिका आहे ती कुठंतरी अस्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने खूप दावे सांगायचं होतं की वीस हजार आमच्याकडे पंचवीस, असं काही आता राहिलेलं नाही शेतकरी कामगार पक्षाची भूमिका किंवा मत मतदाकीय. त्यामुळे सगळे जे मतदाकीय वेगवेगळ्या पक्षामध्ये आणि शेतकरी कामगार पक्षामध्ये असं ठोस नेतृत्व आता सुद्धा रायगडच्या जिल्ह्यामध्ये राहिले नाही. धैर्यशील पाटील सुद्धा सोडून आलेले आहेत, तिकडे बाळाराम पाटील सुद्धा काम करतात, पण ते सुद्धा म्हणजे असे ठोसली भूमिका आपल्याला दिसत नाही. तिकडे विवेक पाटील जेलमध्ये आहेत. तिकडे अशी परिस्थिती स अलिबागमध्ये त्यांना सुद्धा तिकडे घरामध्ये भांडणं सध्या सुरू आहे, आमदारकी कुणी घ्यायची, हे सगळे प्रश्न जे आहे शेतकरी कामगार भविष्य शेतकरी कामगार पक्षाच्या भोवती निर्माण होताना दिसून आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षा वर भरोसा राहिला की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे शेतकरी प कामगार एकेकाळी रायगडामध्ये दबदबा असणारा पक्ष, तीन तीन चार चार आमदार असणारा, राज्यमंत्री असणाऱ्या पक्षाची अवस्था आज रायगडच्या राजकारणामध्ये काय हे मी सांगायला नको. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने जर भविष्यामध्ये योग्य ती भूमिका घेतली आणि योग्य तो निर्णय जर घेतला तर भविष्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष रायगडामध्ये टिकू शकतो. नाहीतर रायगड श नाहीतर रायगडामध्ये शेतकरी कामगार पक्ष एक होता असं म्हणण्याची वेळ इतिहासामध्ये इतकी नोंद होऊ नये इतकीच आमची अपेक्षा आहे. कारण शेतकरी कामगार पक्ष हा चळवळीतले लढावीतला आहे आणि पूर्णपणे एक रायगडला दिशा देण्याचं काम हे शेतकरी कामगार पक्षांनी केलेलं आहे, हेही नाकारता येणार नाही. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी ठोस भूमिका घ्यावी आणि पक्ष उभा करण्यासाठी ज्या जिथे सक्षम नेते आहेत त्यांना लीड देण्याचं काम जे आहे ते करावं, हीच भूमिका या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतोय. धन्यवाद.